सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांच्या पावन छत्रछायेखाली महाराष्ट्र राज्यातील भक्तांसाठी भव्य 59वा निरंकारी संत समागम आयोजित करण्यात आला आहे. हा संत समागम 24, 25 व 26 जानेवारी 2026 रोजी सांगली येथे होणार असून राज्यभरातून हजारो भाविक सहभागी होण्याची अपेक्षा आहे. या 3 दिवसीय संत समागमात आध्यात्मिक प्रवचने, भजन, कीर्तन, सत्संग व मानवी मूल्यांचा संदेश देणारे विविध कार्यक्रम होणार आहेत. निरंकारी मिशनच्या माध्यमातून विश्वबंधुत्व, प्रेम, शांतता आणि सेवाभावनेचा प्रसार करण्याचा उद्देश या समागमामागे आहे. हा कार्यक्रम सांगली ईश्वरपूर रोड, प्रकाश ॲग्रोसमोर, लोकर पेट्रोल पंपाजवळ, सांगलवाडी, सांगली येथे पार पडणार आहे. सर्व भाविकांनी व नागरिकांनी या संत समागमाला उपस्थित राहून आध्यात्मिक लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. संत समागमामुळे परिसरात आध्यात्मिक वातावरण निर्माण होणार असून सामाजिक ऐक्य व सद्भावनेचा संदेश जनमानसात पोहोचणार आहे.